ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा प्रदक्षिणा मारतो. तर भगवंताला किती प्रदक्षिणा माराव्या, कशा माराव्या, त्याचे नियम आहेत आणि कशा आणि किती माराव्यात, तर ह्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो तर घरून आपण दिवा घेऊन जातो, तुपाचा, तेलाचा, अगरबत्ती घेऊन जातो. आपण दिवा प्रज्वलित करतो, पूजन करतो. कुठल्याही मंदिरात गेल्यावरती दिवा नेला तर, म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता जर दिवा तुम्ही स्वतः नेत असाल किंवा काही काही बायकांना वाती बनवून ठेवतात एका डब्यामध्ये आणि त्या वाती तिथे लावल्या जातात. एक दीपदान आपल्याकडनं होत असतं. आणि कुठल्याही मंदिरात तुम्ही बघा, दिवा लावल्यानंतर किंवा अगरबत्ती लावा आणि छान प्रदक्षिणा मारा, खूप छान वाटतं. तर दिवा वगैरे लावल्यानंतर, पूजन केल्यानंतर आपल्याला आपण मंदिराला प्रदक्षिणा मारतो. तर मंदिराला प्रदक्षिणा मारण्याचे काही नियम आहेत, किती प्रदक्षिणा माराव्या, कुठल्या देवतांना किती प्रदक्षिणा माराव्या याचे सुद्धा काही नियम आहेत. तर तेच त्याचबद्दल आज आपण आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आपण मंदिरात गेल्यानंतर सर्वात पहिली क्रिया करतो ती म्हणजे काय, तर पूजन झाल्यानंतर प्रदक्षिणा मारणे. तर प्रत्येक देवताच्या मूर्तीभोवती वर्तुळाकार प्रदक्षिणा मार वर्तुळाकार म्हणजे आपण जी प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालण्याची ती पद्धत आहे. म्हणजे आपण प्रत्येक मंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा मारतो, म्हणजे स्टार्टिंग पॉईंट म्हणजे जिथून आपण प्रदक्षिणाला सुरुवात केलेली आहे तो तोपर्यंत आपण एक प्रदक्षिणा, ती एक प्रदक्षिणा पूर्ण होते. म्हणजे starting point to end point, म्हणजे जो स्टार्टिंग पॉईंट आहे तोच एंड पॉईंट, पूर्ण अशी वर्तुळाकार आपण प्रदक्षिणा घालतो. मग प्रदक्षिणा का घालतो आपण? तर बघा, मंदिरामध्ये घंटानाद, शंखानाद, आरती या सर्व गोष्टी होत असतात. आणि आपण जेव्हा मंदिरामध्ये पूजन करतो, एक प्रदक्षिणा घालतो, एक पवित्र मनाने आपण मूर्तीसमोर उभा राहतो, मूर्तीसमोर उभे राहतो, तेव्हा मूर्तीच्या आजूबाजूला एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. ती ग्रहण करणे, ती ग्रहण करण्यासाठी म्हणून आपण ती प्रदक्षिणा मारत असतो. प्रत्येक मंदिरात आपण पूर्ण प्रदक्षिणा मारतो, फक्त शिवशंकराला मात्र आपण अर्धीच प्रदक्षिणा मारतो. मग त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण शिवशंकराला म्हणजे शिवशंकराच्या मंदिराच्या पिंडीवरती जेव्हा आपण पाणी अर्पण करतो ते पाणी जात असतं, तर ते पाणी ओलांडू नये. ते पाणी ओलांडणं म्हणजे त्यामध्ये खूप शक्ती असते, तर ते एक मानव ती ऊर्जा म्हणजे ग्रहण नाही करू शकत. तर ते पाणी ओल ओलांडणं चांगलं नसतं, म्हणून शिवशंकराला ही अर्धीच प्रदक्षिणा मारली जाते. आणि आपण काय करतो, आपण आपल्या इच्छेनुसार देवतांना प्रदक्षिणा मारतो. तर त्याचे काही नियम आहेत. जसं की मंदिरात जेव्हा पूजा अर्चा केली जाते, घंटानाद, जसं मी बोलली घंटानाद केला जातो, तेव्हा पवित्र मनाने जेव्हा माणूस देवासमोर उभा राहतो तर मूर्तीच्या आजूबाजूला एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. मूर्तीतील कक्षेतील हीच ऊर्जा निर्माण ग्रहण करण्यासाठी देवाभोवती प्रदक्षिणा घातली जाते. पण प्रत्येक देवतेला वाटेल तशा प्रदक्षिणा घालून ही ऊर्जा मिळत नसते, त्यासाठी ठराविक प्रदक्षिणा घालाव्या लागतात. जसं की गणपतीच्या मंदिरात व मारुतीच्या मंदिरात नेहमी तीन प्रदक्षिणा घालाव्या. रामाच्या मंदिरात किंवा कृष्णाच्या मंदिरात किंवा विष्णूच्या कुठल्याही अवतारात अवताराला चार प्रदक्षिणा घालाव्यात. देवीला म्हणजे कुठल्याही देवीच्या मंदिरात तुम्ही जर गेले तर तीन प्रदक्षिणा घालावा. मात्र भगवान शंकराला अर्धी कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, शंकराला नेहमी अर्ध प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घालण्याविषयी काही नियम आहेत. आपण काय करतो, जेव्हा आपण म्हणजे ग्रुपने जातो किंवा बायका सोबत जातात तेव्हा आपण गप्पा मारत मारत प्रदक्षिणा घालतो. तर तसं करणं खरंच खूप चुकीचं आहे. तुम्ही कुठल्याही तुम्ही गणपतीच्या मंदिरात झाले तर गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने प्रदक्षिणा घालायची. म्हणजे गणपती बाप्पाचं नाव घेत, गणपती बाप्पाचा मंत्र ओम गणपती नमः, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया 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 मोरया. तर देव कुठल्या मंदिरात जाताय त्या देवतेचं नामस्मरण करत प्रदक्षिणा घालायची, ना की कुणाशी गप्पा मारत. जी मला माहिती मिळालेली आहे त्यातले नियम वाचून दाखवते. प्रदक्षिणा घालताना कधीच ती मध्येच थांबवू नये. तसंच ज्या स्थानावरून प्रदक्षिणा सुरू केली आहे त्या जागेवर प्रदक्षिणा संपन्न करावी. म्हणजे स्टार्टिंग पॉइंट तोच आणि एंडिंग पॉइंटही तोच. प्रदक्षिणा घालताना कुणाशीही गप्पा मारू नये आणि ज्या देवाला प्रदक्षिणा घालतोय त्या देवाचं ध्यान करत राहावं. कुठल्याही व्यक्तीला काय होतं की खूप गर्दी जेव्हा जमते तेव्हा आपला पाय कुणालाही लागू शकतो. म्हणजे एखाद्या मंदिरात गेले, खूप गर्दी आहे आणि आपण प्रदक्षिणा घालतोय तर आपला पाय कुणालाही लागू लागू शकतो. खरंच होतं असं. तर कुणालाही आपला पाय लागू देऊ नये याची दक्षता घ्यावी. आणि काही ग्रंथानुसार, काही ग्रंथांमध्ये असं लिहिलेलं आहे की देवाला समसंख्येमध्ये आणि देवीला विषम संख्येमध्ये प्रदक्षिणा घातली जाते. तर असे हे नियम आहेत. पण गणपती बाप्पाच्या मंदिरात आणि हनुमंताच्या मंदिरात नेहमी तीन प्रदक्षिणा घालाव्यात. तर अशी ही माहिती जी मला मिळाली होती की प्रदक्षिणेचे नियम काय आहेत, किती घालाव्यात, कशा घालाव्यात, का घालाव्यात, तर ह्याबद्दल सविस्तर माहिती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर नक्की करा. भेटूया नवीन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन नवीन रेसिपी सोबत, नवीन नवीन विषयासोबत. आणि या या चॅनलवरती मी रेसिपी सुद्धा शेअर करत असते, पेटपूजा आणि देवपूजा. तर ह्या दोघं गोष्टी या चॅनलवरती येत असतात. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.